नमस्कार तुम्हा सगळ्यांचं, मी सोनाली आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण गौराईंसाठी खूप छान छान दागिने पाहणार आहोत. अगदी मोत्याचे असतील किंवा आणि पारंपरिक दागिने आपण आज पाहणार आहोत. अगदी डिटेल्स मध्ये खूप छान छान अशा नवीन डिझाईन्स या ठिकाणी या शॉपमध्ये आलेल्या आहेत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव दर्शना तंटक आहे. आमच्या शॉपचं नाव श्रींगार वस्तू भांडार आहे. हे ठाण्यामध्ये आहे शॉप. तर आज आपण बघणार आहोत दागिन्यांची व्हरायटी. तुम्ही इथे बघू शकता, खोप्यामध्ये व्हरायटी बघू शकता. इथे बघा, गोल छत्रीमध्ये मोठी साईज आहे ही, त्यानंतर मीडियम साईज आहे आणि ही स्मॉल साईज आहे.
या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला जांभळी नाक्याला यायचं आहे. तिथून सरळ आल्यानंतर तुम्हाला टाउन बाजारचं शॉप दिसेल. त्या शॉपच्या समोरचीच गल्ली, कडवा गल्ली या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला शृंगार वस्तू भांडार दिसेल, शॉप दिसेल किंवा हे साईबाबाचं मंदिर आहे. त्याच लाईनला या ठिकाणी बघू शकता हे शृंगार वस्तू भांडार शॉप आहे.
या ठिकाणी बघा अतिशय छान पारंपरिक दागिना तो म्हणजे पुतळी हार. अतिशय छान वाटतोय.
बघू शकता तुम्ही इथे गाठलेला पुतळी हार आहे हा.
गाठलेला. अच्छा.
कोल्हापूरची महालक्ष्मी जी आहे तिच्या गळ्यात जो असा गाठलेला पुतळी हार असतो तो आहे हा.
अच्छा. खूप छोटे छोटे
त्याच्यावर लक्ष्मीचे कॉइन्स पण आहेत.
लक्ष्मीचे कॉइन्स आहेत ना?
लक्ष्मीचे कॉइन्स पण आहेत.
अच्छा. तर गौराईच्या पारंपरिक दागिन्यांमध्ये सगळ्यात महत्वाचा दागिना तो म्हणजे कमरपट्टा. तर त्याच्यामध्ये देखील खूप छान छान डिझाईन्स आहेत या ठिकाणी. तर आपण एक एक डिझाईन्स या ठिकाणी पाहूया. तर हा अतिशय छान असा कमरपट्टा ज्यावेळेस आपण गौराईला घालू त्यावेळेस तो अशा प्रकारे दिसणार आहे. अतिशय छान. या ठिकाणी बघू शकता डिझाईन अतिशय छान वाटते.
इथे बघू शकता तुम्ही मोत्याचं आणि स्टोन वर्कचं पूर्ण काम आहे आणि डबल लेअर मध्ये हा कंबरपट्टा दिला आहे. याचं पेंडंट पण बघा किती सुंदर आहे. पूर्ण भरगच्च असा कंबरपट्टा दिसणार आहे या गौरीला.
आपण ज्यावेळेस काठपदर साडी वगैरे घालू त्यावेळेस अतिशय छान त्या ठिकाणी दिसणारे घातल्यानंतर आणि गौराचे फोटो देखील खूप छान येतील. तर याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत त्या आपण बघूयात एक एक. हा समोरचा पण बघा अतिशय सुरेख या ठिकाणी कमरपट्टा दिसतोय. ज्याला घुंगरू वगैरे खाली लावलेत. सिंपल आहे पण अतिशय छान, कारण त्याच्यामध्ये खूप सारे स्टोन्स वगैरे कलरफुल स्टोन्स याच्यामध्ये यूज केलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे. हे अशा प्रकारचे डिझाईन आहेत. त्याच्याबद्दल सांगा जरा.
इथे बघू शकता तुम्ही मल्टी कलर मध्ये हा दिलेला आहे कंबरपट्टा.
खाली एक एक घुंगूर वगैरे छान असं त्या ठिकाणी लावलेले आहे त्यांनी. आणि हा पण समोर बघा, दोन स्टोन्स त्या ठिकाणी मोठे वेगवेगळे लावले, म्हणजे छल्ला टाईप मध्ये पण तो दिसेल तुम्हाला व्यवस्थित.
पेंडंट पण आहे.
आणि कमरपट्टा म्हणजे पूर्ण असा कमरपट्टा छान दिसतो आणि खाली छल्ला टाईप मध्ये तुम्हाला हा लुक त्या ठिकाणी येणार आहे. अशा प्रकारचा हा कमरपट्टा आहे. आणि सगळ्यात छान हा कमरपट्टा मला वाटला, कारण या ठिकाणी बघू शकता लक्ष्मी हार आपण पाहिलाय, पण लक्ष्मी हार मध्येच हा कमरपट्टा देखील आलेला आहे.
नवीन आलेला.
अतिशय छान डिझाईन आहे. बेल्ट याचा बघू शकता, खूप छान वाटतोय आणि डिझाईन देखील खूप सुरेख वाटते. आणि कॉपर मध्ये ना,
कॉपर मध्ये लक्ष्मीचे कॉइन्स आहेत त्याला.
हा तेच लक्ष्मीच्या कॉइन्स वगैरे या ठिकाणी आहेत. अशा प्रकारचा कमरपट्टा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपल्याकडे कमरपट्ट्यामध्ये किती पासून स्टार्टिंग आहे?
स्टार्टिंग 100 पासून आहे. सिंगल लाईन येणार त्याच्यामध्ये, सिंगल लाईन स्टोन 100 पासून आहे.
100 सिंगल लाईन. अच्छा, मग अशा वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील. अतिशय छान आहेत कमरपट्टे या ठिकाणी.
मेखला.
याला काय म्हणतात?
मेखला.
मेखला. अच्छा, अशा स्वरूपाचा तुम्हाला मेखला जर का हवा असेल तर तो देखील या ठिकाणी मिळून जाईल. खूप छान वाटतो, मस्त. त्याची काय प्राइस आहे?
400.
400. अच्छा, आणि हा समोरचा जो कमरपट्टा आहे तो?
250 पासून.
अच्छा, 250 रुपयापासून.
तो 250 वाला आहे. कमी वाले पाहिजे तर 100 पासून चालू आहे.
अच्छा, जर का तुम्हाला कमी मध्ये हवे असेल तर तुम्हाला या ठिकाणी 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि हे कशामध्ये?
मेटल मध्ये.
मेटल मध्ये ना. अच्छा, तर या शॉप मध्ये आल्यानंतर तुम्हाला फेट्यांमध्ये खूप छान छान अशा डिझाईन्स पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे नथींमध्ये देखील डिझाईन्स आहेत. आणि तुम्हाला जर का गौरीच्या कानामध्ये अशा प्रकारचे इयरिंग्स जे फक्त तुम्हाला या ठिकाणी अडकवायचे आहेत, तर अशा प्रकारचे इयरिंग्स देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. त्याचप्रमाणे अशी ब्रॉड अशी ही ठुशी आहे, गळा भरून वगैरे दिसते अशी ही ठुशी. त्याचप्रमाणे तुम्हाला हा दुर्वाहार, बरोबर ना, दुर्वाहार, तर हा दुर्वाहार देखील घातल्यानंतर खूप छान वाटतोय गौराईला, तर तो देखील या ठिकाणी मिळून जाईल. त्याचप्रमाणे ही
11 लाईनचे हार,
11 लाईनचा हा हार मिळेल.
राणी हार.
त्याचप्रमाणे हा लॉंग मध्ये लक्ष्मी हार तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यामुळे गौराई पूर्णतः अशा प्रकारची तुम्हाला त्या ठिकाणी गौराईचा हा संपूर्ण सुरेख असा लुक त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का गौराईची पिन वगैरे करायची असेल तर अशी नथीची पिन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यामुळे तुमची गौराई अजूनच सुंदर दिसणार आहे. छान. या ठिकाणी खोप्यामध्ये तुम्हाला 250 रुपयापासून सुरुवात आहे. या ठिकाणी खूप छान असे इयरिंग्स देखील आलेले आहेत मोत्यांमध्ये वगैरे, ते देखील आपण पाहूया. तर अशा प्रकारच्या डिझाईनचे मोत्याचे दागिने वगैरे इथे आहेत इयरिंग. त्याचप्रमाणे नथींमध्ये देखील या ठिकाणी बघू शकता खूप छान छान या ठिकाणी डिझाईन आलेले आहेत.
या ठिकाणी बघा, गौरी आणि गणपतीसाठी आपण दोघांसाठी देखील अशा प्रकारचे मुकुट आपण वापरू शकतो. या ठिकाणी काम त्याचं पहा, अतिशय छान आहे. स्टोन्स वगैरे त्याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि छोट्यापासून ते अगदी मोठ्यापर्यंत साईज तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. अशा प्रकारचे मुकुट या ठिकाणी पाहायला मिळतील तुम्हाला. आणि पाठीमागे पॅक करायला पण आहे ना?
हो, लेस आहे. हे क्राऊन आहे गौरीचा.
अच्छा, क्राऊन आहे का हा?
हा, तुम्ही इथे बघू शकता.
ओपन करून दाखवायचं. छान वाटतंय.
असा मुकुट आहे.
अरे वा, आणि मुकुट पण छान आहे, पूर्ण असा स्टोनी वगैरे भरीव काम आहे त्याचं, असं छान वाटतंय. हा, आणि हे क्राऊन आहे ना?
क्राऊन.
अच्छा, असा लावायचा का तो पाठीमागे? त्याच्यामध्ये खोचायचं आहे तुम्हाला आतमध्ये. अच्छा, तो अशा प्रकारे रेडी होणार आहे. या ठिकाणी बघा, जवळून दाखवते तुम्हाला, अतिशय छान दिसते ना वेगळे.
चंद्राची पट्टी आहे.
हा.
हे पण तुम्ही घालू शकता, लेडीज पण घालू शकतात, गौरीला सुद्धा तुम्ही घालू शकता.
अच्छा, अतिशय छान वाटते डिझाईन, मी जवळून दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्ये सेम असे स्टोन आहेत ना कलर मध्ये?
सेम स्टोन आहे.
अच्छा, खूप छान वाटते या ठिकाणी बघा, कानाला वगैरे घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे. बघा, अशा प्रकारचा हा काना पण ज्यावेळेस लाव कानाला त्यात अशा प्रकारचा दिसणार आहे, अतिशय छान दिसते. आपण गौराईला देखील दाखवणार आहे घातलेला. तर या ठिकाणी बघू शकता, गौराईसाठी तुम्हाला छोट्या साईज मध्ये आणि मोठ्या साईज मध्ये तुम्हाला पुतळी हार या ठिकाणी मिळेल. ते पारंपरिक दागिने तुम्हाला या ठिकाणी गौराईसाठी पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे पारंपरिक दागिन्यांमध्ये तुम्हाला हा एक दागिना या ठिकाणी मिळून जाईल, जास्वंदी कोल्हापुरी साज. आणि अतिशय म्हणजे खूप सुरेख दिसणारे साडीवरती या ठिकाणी जवळून दाखवते मी तुम्हाला, अतिशय छान वाटते. त्याचं काम वगैरे बघा, डिझाईन वगैरे ते अतिशय छान वाटते. अशा प्रकारे आपण जेव्हा साडीवरती ऍक्च्युली घालू ना, त्यात अतिशय छान दिसणार आहे तो. काठपदर असणारी साडी वगैरे घातल्यानंतर त्याच्यावर तुम्ही असा हा कोल्हापुरी साज जास्वंदी तर तो अशा प्रकारे दिसणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या डिझाईन्स मिळणार आहेत, जसे की हा चंद्रामध्ये आहे, या ठिकाणी बघू शकता. अशा चंद्रामध्ये देखील तुम्हाला कोल्हापुरी साज मिळून जाणार आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये अशी एक डिझाईन तुम्हाला कोल्हापुरी साज मध्ये मिळून जाईल. याचं काय नाव आहे?
चंद्र कोल्हापुरी साजच येतो, चंद्राचाच आहे.
अच्छा, चंद्राचाच एक प्रकार आहे का? बघा, तुम्हाला कोल्हापुरी साज मध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ही एक आहे, ही समोरची एक, आणि आपण अगोदरची पाहिली. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला कोल्हापुरी साज मध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे बोरमाळ वगैरे आपण तो देखील एक पारंपरिक दागिना आहे. तर एक नवीन डिझाईन आले बोरमाळ मध्ये.
ही आणि किती लेअर मध्ये? तर दोन लेअर मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची बोरमाळ. आणि त्याच्या खाली ना अशी एक नवीन डिझाईन आले, छान वाटते. मी काढून दाखवते. बघा असं, आणि लॉंग आहे, अतिशय लॉंग वगैरे आहे. या ठिकाणी बघू शकता हे बोरमाळ आणि घातल्यानंतर सुरेख दिसणार आहे. ही देखील नवीनच डिझाईन आली बोरमाळमध्ये, या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला घालून दाखवते. अशा प्रकारची बोरमाळ तुम्हाला घातल्यानंतर गौराईला ही छान दिसणार आहे. खूप छान वाटते. ज्यात आपण गौराईंना वगैरे घालू की आपण स्वतः देखील अशा प्रकारच्या नथी वापरू शकतो. अतिशय छान डिझाईन वाटते. आणि नथीमध्ये काय प्राइस आहे?
नथींमध्ये तुम्ही साधी नथ घेतली तर 30 रुपयापासून चालू आहे. या साधारण 100, 150, 80 अशी रेंज याची आहे.
अच्छा.
बघू शकता तुम्ही ही गोल्डन नथ, याला मध्ये मीना केलेला आहे. ही थोडी मोठी साईज आहे आणि ही डबल स्टोन मध्ये आहे, ही सिंगल स्टोन मध्ये आहे.
अच्छा, हे डबल स्टोन मध्ये आहे ना? अच्छा, सिंगल स्टोन मध्ये. आणि कलर पण खूप छान वाटतोय. आता आपण या ठिकाणी ना तोड्यामध्ये डिझाईन पाहणार आहे.
गोल्डन
गोल्डन मध्ये देखील तुम्हाला तोडे मिळतील. छोट्या साईज पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे ते मोठ्यापर्यंत. आणि तुम्हाला सिल्वर मध्ये पण तोडे मिळून जातील. तर त्याच्या डिझाईन वगैरे आपण पाहूयात. 2-6 पर्यंत.
नाही
अच्छा, आपण हे गौरासाठी म्हणजे लेडीज भरपूर घालतात ना अशा ज्वेलरी, पण त्या पण युज करू शकतात ना?
यूज करू शकता.
अच्छा, तर बघा गौराई फक्त गौराई पुरते हे मर्यादित ज्वेलरी नाहीये. तर जर का तुम्हाला वगैरे असं ज्वेलरी वगैरे वेअर करण्याची जर का तुमची इच्छा असेल तर तुम्ही देखील असे तोडे वगैरे यूज करू शकता.
तुम्हाला एक ओपन करून दाखव. स्ट्रेचेबल आहे.
अच्छा, या ठिकाणी बघा स्ट्रेचेबल.
फायबर बॉडीला पण तुम्ही घालू शकता, पीओपी बॉडीला पण घालू शकता.
अच्छा,
इथे पाहिजे तेवढे तुम्ही स्ट्रेच करू शकता, पायात सुद्धा घालू शकता.
डिझाईन पायात पण घालू शकतो ना? बघा अशा प्रकारचे तोडे आपण हातामध्ये पण घालू शकतो आणि आपण पायामध्ये देखील घालू शकतो. डिझाईन छान वाटते याच्यावर. गोल्डन मध्ये आहे आणि डिझाईन बघा वेगवेगळे आहेत. याची डिझाईन वेगळे.
हे ठुशी तोडा, ठुशी तोडा आहे हा.
अच्छा, ठुशी तोडा.
हा पण ठुशी तोडा आहे मल्टी मध्ये, हा गोल्डन मध्ये.
अच्छा, त्या ठिकाणी बघा तोड्यामध्ये देखील नाव आहे. त्या ठिकाणी हा ठुशी तोडा आहे आणि हा मल्टी कलर मध्ये ठुशी तोडा तुम्हाला पाहायला मिळेल या ठिकाणी. आणि हा जो आहे तो सिल्वर मध्ये, हा आपण पायात पण घालू शकतो ना, पैंजण मध्ये वगैरे.
पायात पैंजण म्हणून पण तुम्ही वापरू शकता, कडा म्हणून पैंजण पण आहे.
आणि तुमच्याकडे पैंजण पण आहेत ना? अच्छा, मग असे वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला तोडे या ठिकाणी मिळतील.
हे पण स्ट्रेचेबल आहे आणि हे स्क्रू वाले आहेत, हे विदाउट स्क्रू आहेत सर्व, हे स्क्रू वाले आहेत.
स्ट्रेचेबल आहेत ना, म्हणजे आपण घालू. अच्छा, हे स्क्रूवाले आहेत का? अच्छा, या ठिकाणी बघा गौरासाठी तुम्ही पैंजण वगैरे एकदम चांदी सारखे, एकदम सिल्वर सारखे या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हा पैंजण जे समोर आहे ते दिसते, त्याच्यामध्ये कलर पण आहे बघा. आणि घुंगरू पण खूप छान आहे, मस्त आहे पैंजण, म्हणजे तुम्ही गौऱ्यासाठी वगैरे युज करू शकता.
काय प्राइस आहे आपल्याला पैंजणमध्ये?
हे जे जाड मध्ये आहे ते 280 आहे.
अच्छा, आणि नाजूक पण असते ना?
साधे सिंपल घेतले तर 60 पासून पुढे.
मोत्यांमध्ये बघा असे डिझाईन्स आहेत.
नाही, दागिने नाही घेतले मी.
डाळिंबी या ठिकाणी बघा डाळिंबी मोत्याचे दागिने, सॉरी बांगड्या आहेत या. अशा कलरफुल मध्ये पण तुम्हाला मिळून जातील. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये मोत्याचे तुम्हाला या ठिकाणी बांगडे वगैरे मिळून जाईल. मल्टी कलर्स मध्ये देखील आहेत. ते आपण हिरव्या बांगड्या वगैरे असतो त्याच्यामध्ये आपण मिक्स वगैरे करून त्या ठिकाणी घालू शकतो. या ठिकाणी बघा मोत्यांमध्ये देखील अशा प्रकारचे कान आहेत. मोठी साईज पण मिळेल तुम्हाला आणि छोटी साईज देखील मिळेल. आणि कान जे आहे त्याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे किती आहे?
180 पासून स्टार्टिंग.
180 पासून स्टार्टिंग ना. अच्छा, आणि हे बघा आपल्या पारंपरिक जुनी म्हणजे जुन्या पद्धतीच्या नथी देखील तुम्हाला मिळून जाते, जर का कोणाला मोत्याच्या वगैरे हवे असतील तर.
छोटे 130.
चंद्रकोर देखील आहे या ठिकाणी. आणि याच्यामध्ये छोटी साईज पण असेल ना चंद्रकोर मध्ये?
नाही, सिंगल साईज आहे.
सिंगलच आहे ना. अच्छा, तर या ठिकाणी बघा सिंगल साईज अशी मिळणार तुम्हाला चंद्रकोरची. गौरी आणि गणपतीसाठी दोघांसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी कंठेहार मिळून जातील मोत्यांमध्ये. त्याच्या डिझाईन्स तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारचा कंठीहार तुम्हाला मिळून जाईल. या ठिकाणी बघा 3 लेअर मध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. हे अशा प्रकारचे कंठीहार तुम्हाला या ठिकाणी मिळतील. कंठीहार मध्ये काय प्राइस आहे?
100 पासून पुढे.
अच्छा, 100 रुपयापासून पुढे. हा देखील बघा मोत्यांमध्ये तुम्हाला लक्ष्मीहार पाहायला मिळेल. त्याच्याप्रमाणे हा चंद्रहार तुम्हाला या ठिकाणी मिळेल. हा स्टोन्स मध्ये अशा प्रकारचा छान असा डिझायनर या ठिकाणी हार तुम्हाला मिळून जाईल. त्याच प्रकारे राणी हार मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी बघा आपण जी पाहिली 11 माळी वगैरे, तर तो देखील लांब मध्ये तुम्हाला या ठिकाणी राणी हार मिळून जाईल. छोट्यामध्ये तुम्हाला देखील दुर्वाहार या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचा. छोटा आणि मोठा दोन साईज आहेत ना याच्यामध्ये?
एकच साईज.
एकच साईज आहे. अच्छा, आणि हा जो समोरचा आहे तो कैरी हार.
कैरी हार.
अच्छा, हा बघा अशा प्रकारचा कैरी हार म्हणजे आपण गणपतीला वगैरे पण घालू शकतो. आणि हा पूर्ण सेट आहे ना?
हा कॉम्बो सेट आहे.
कॉम्बो सेट. कॉम्बो सेट कितीला या ठिकाणी?
850.
850. अच्छा, ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला ठुशी, त्याच्यामध्ये झुमके, ही पोत आणि हा काय कोल्हापुरी साज आहे, राणी हार आणि हा लक्ष्मी हार. हा कॉम्बो तुम्हाला या ठिकाणी नथ देखील आहे. तर हा कॉम्बो हार तुम्हाला या ठिकाणी 850 रुपयाला मिळून जाईल. ठिकाणी बघा तुम्हाला ठुशींमध्ये देखील या ठिकाणी खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत ठुशीमध्ये. या ठिकाणी बघा अशा प्रकारची डिझाईन ठुशीमध्ये वेगवेगळ्या. हे बघा समोरची खूप वेगवेगळे प्रकार तुम्हाला या ठिकाणी ठुशीमध्ये पाहायला मिळतील. मोत्या.
देखील बघा छोटे छोटे नेकलेस वगैरे पाहायला मिळतील. गजरे आहेत या ठिकाणी छान छान, अतिशय छान कलरफुल गजरे तुम्हाला या ठिकाणी मिळतील. या ठिकाणी बघा मंगळसूत्रामध्ये देखील खूप छान छान डिझाईन्स आले. मंगळसूत्र आहेत या ठिकाणी. त्याचप्रमाणे बाजूबंद आहेत मोत्यांमध्ये. अशा गोल्डन मध्ये देखील बाजूबंद तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय छान छान आहे. त्याचप्रमाणे वेल आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, कानवेल वगैरे आपण असतात ना त्याच्यामध्ये असे बाजूबंद, मंगळसूत्र बघा अशा प्रकारचे तुम्हाला मिळून जातील वाटीमध्ये. आणि वाटीमध्ये पण या ठिकाणी डिझाईन्स पाहायला मिळतील तुम्हाला. तर अशा प्रकारच्या डिझाईन्स आहेत वाटीमध्ये वगैरे, चंद्रकोर मध्ये वगैरे. त्या ठिकाणी बघा अशा प्रकारची लॉंग मध्ये तुम्हाला तन्मणी या ठिकाणी मोत्यांमध्ये पाहायला मिळतील. खूप हे पण खूप छान वाटते डिझाईन.